सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी फुलं काढून घेतलेली आहेत फ्रीजमधनं. आणि आता सगळे जे काही उत्तर पूजा म्हणजे आपली कालची पूजा, ते फुलं वगैरे काढून घेते. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी येईल मैत्रिणींनो. तर हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर हे पाहू शकता, या प्रकारे मी दररोज अशीच पूजा करून घेते. तर सर्व देव एका आपलं जे काही म्हणजे घंगाळा असेल तर घंगाळ्यात काढा. तर माझ्याकडे घंगाळा नाही आहे, तर त्यामुळे मी हे स्टीलचं घमेल म्हणजे पातेलं वगैरे आहेत त्यामध्ये काढत आहे. तर तिथे पाहू शकता, तर आमच्या इकडे याला टोपलं म्हणतात. तर हे पाहू शकता, दुसरं आसन टाकलेलं आहे पिवळ्या कलरचं मी. तर आसन टाकल्याच्या नंतर जे काही माझं म्हणजे श्रीयंत्र आहे तर ते श्रीयंत्र ठेवून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. त्यानंतर फोटो, दोन फोटो आहेत माझ्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये साईबाबांचा फोटो आणि सत्यनारायणांचा फोटो आहे. त्या अगोदर मी महालक्ष्मीचा फोटो ठेवत होते, पण आता महालक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे मी, तर ती मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर मग साईबाबांचा फोटो ठेवलेला आहे. तर आपल्या देवाची मांडणी कशी असावी तर मी पाहू शकते, मी या प्रकारे मांडणी करते. तर यात काय माझी चूक झालेली असेल तर ते नाही तेही कमेंट करून सांगा. आणि पण मला जेवढं माहीत आहे तर तेवढं बरोबरच आहे. तर इथे पाहू शकता, आता गणपतीला पहिल्यांदा मी अभिषेक करून घेत आहे आणि त्यानंतर गणपतीची आपली मंदिरामध्ये स्थापना करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, गणपतीची ही स्थापना कुठे करायची तर तुम्हाला सांगते. गणपतीची स्थापना आपल्या उजव्या हाताला आणि देवाच्या डाव्या हाताला स्थापना करायची. तर इथे पाहू शकता, आता मी स्थापना केली. पुढे दाखवते मी कसे देव ठेवलेले आहेत. आता सध्या मी अभिषेक करून घेते. आता दत्तगुरूंना अभिषेक करून घेते. पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा, नंतर दूध आपलं पंचामृत, आणि मी पंचामृत घेतलेलं नाही आहे, फक्त दूध घेतलेलं आहे. या प्रकारे मी अभिषेक करून आता दत्तगुरूंना स्थापना करून घेते मंदिरामध्ये. तर सर्व आता देवांना मी या प्रकारेच अभिषेक करून घेते. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता, आता या प्रकारे सगळे देव व्यवस्थित अभिषेक करून घेते. त्यानंतर देवाची स्थापना करून घेते आणि नंतर स्थापना झाल्याच्या नंतर जे काय आपल्याला देव ठेवलेले आहेत त्यांना गंध अक्षदा आपल्याला म्हणजे गंध अक्षदा वगैरे लावायचा. पुरुष देवतांना मी आपली जी काय पांढरी गणगुळी असती ना ती लावते आणि त्यावरती आपला बुक्का लावून घेते. आणि जे काळभैरव आमचे कुलदैवत काळभैरव आहेत म्हणजेच की सिदाजी, सोनारीचे सिदाजी, तर त्यांचा जो भंडारा आहे तर तो भंडारा लावायचा त्या देवतांना आणि दत्त महाराजांना बुक्का, अष्टगंध सगळं म्हणजे लावायचं, कृष्णाला, महादेवाला, असं मी सगळ्या देवांना गणगोळी लावते आणि त्यानंतर कृष्णाला, विठ्ठलाला आणि दत्त महाराजांना बुक्का लावते गणगोळीच्या वरती आणि आपल्या लक्ष्मींना हळदी कुंकू पूर्ण लावायचं. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता बाबांचा अभिषेक करून घेते. बाबांनी माझ्या आयुष्यामध्ये जे माझ्या नशिबात नाही आहे ते मला दिलेलं आहे. मी बाबांना, स्वामी समर्थांना एकच रूप मानते आणि गजानन महाराज हे आपले दत्तगुरूंचेच अवतार आहेत मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता बाबांच्या पादुका ह्या मी पहिल्यांदा शिर्डीला गेले होते तेव्हाच पादुका, साईबाबांची मूर्ती तिथून शिर्डीमधनं आणलेली आहे. तर इथे पाहू शकता आपल्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती, त्यानंतर महालक्ष्मीची, नंतर दत्त महाराजांची आणि कुलदैवत ठेवलेले आहेत. तर इथे पाहू शकता या प्रकारे अभिषेक करून घेते बाबांचा. बाबांचा दर गुरुवारी मी या प्रकारेच अभिषेक करते मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता आता बाबांच्या ज्या पादुका आहेत त्यांना मी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून स्थापना करून घेते आणि नंतर बाबांचाही अभिषेक करते. अभिषेक करून बाबांनाही शृंगार वगैरे करून बाबांना स्थापना करते. तर पाहू शकता इथे मैत्रिणी या प्रकारे खाली अशा दुसऱ्या पायरीवर बाबांच्या पादुका ठेवलेल्या आहेत आणि नंतर बाबांची जलाने दुधाने अभिषेक करून आणि मी काय करते, अभिषेक करताना जे जलाभिषेक असतो ना त्याचं तीर्थ मी उजव्या हातामध्ये घेते आणि ते प्राशन करते, जेणेकरून मला खूप आत्मिक असं बळ मिळतं, एक तर सकारात्मक ऊर्जा मी भेटते. मी दररोजचं बाबांचं असं तीर्थ घेते मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता तुम्ही या प्रकारे घेते, डोळ्यांना वगैरे लावते, आपल्या अंगावर असं म्हणजे शिंपडते. आणि मैत्रिणींनो इथे पाहू शकता आता बाबांचा आता शृंगार करणार आहे. मला खूप काही माझ्या साईबाबांनी दिलेलं आहे आणि साईबाबांची इच्छा म्हणून मी स्वामी चरित्र सहित वाचते. दर गुरुवारी पूर्ण 21 अध्याय घेते आणि नित्यसेवाही करते. बाबांना आवडतं, बाबांना समर्पित करते. साईबाबा अर्पण मस्तू असं शेवटी म्हणते. इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता बाबांना शृंगार करून घेते आणि बाबांनाही गणगोळी, बुक्का, अष्टगंध असं लावून घेते, अत्तर लावते बाबांना. हे पाहू शकता इतकं मन प्रसन्न होतं ना बाबांचा शृंगार करताना. आणि बाबांचे जे पोशाख आहेत ना, जे काही शाली वगैरे आहेत ना, ते मी शिर्डीवरूनच आणते पूर्ण बाबांचा शृंगार नाही का. शिर्डीमध्ये सर्व शाली वगैरे सर्व साहित्य भेटतं बाबांचं शृंगाराचं. इथे पाहू शकता बाबांना असा बुक्का लावलेला आहे. नंतर आता अष्टगंध लावून घेते.
या प्रकारे छोटंसं नाही का अष्टगंध लावते आणि त्यानंतर आपल्याला अत्तर बी बाबांना लावून घेत आहे. अत्तर बी बाबांना खूप आवडतं. हे हिना अत्तर आहे आणि अत्तरचे खूप खूप प्रकार आहेत, पण बाबांना हिना अत्तर आवडायचं ना, तर हिना अत्तर लावत आहे, जसं की स्वामी समर्थांना. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, जिथे बाबांचं गुरुस्थान आहे तिथे स्वामींच्या पादुका आहेत. बाबांचे गुरु हे स्वामी समर्थच आहेत असं बाबा म्हटलेले आहेत. म्हणजे गुरुस्थान आणि गुरुस्थानाच्या तिथेच स्वामी समर्थांच्या पादुका म्हणजे आहेत तिथे नाही का, गुरुस्थानाच्या तिथे. आता इथे पाहू शकता सगळ्या पुरुष देवतांना मी अशा जे काही गणगुळी आहे पांढरी ती लावत आहे. इथे पाहू शकता मैत्रिणींनो. आणि बाबांना छान असा मोगऱ्याचा हार घातलेला आहे. हे पाहू शकता, हे शिखर शिंगणापूरला जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी मूर्ती आणले, म्हणजे शिवलिंग आणलेलं आहे. आणि ते एका प्लेटमध्ये तांदळाची रास आणि राशीवरती शिवलिंग ठेवलेलं आहे. आणि जे त्याच्या बाजूला आहेत ते कंकर शंकर आहेत, जे की उज्जैनवरून आणलेले आहेत, सिहोरवरून आणलेले आहेत. तर मैत्रिणी ते पाहू शकता आता ज्या ज्या सर्व देवी अन्नपूर्णा, महालक्ष्मी, परत कुलदेवता जोगेश्वरी माता, विठ्ठल, रुक्मिणीला म्हणजे गोमातेला हळदी कुंकू लावून घेत आहे सगळ्या देवींना. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला आणि इथे पाहू शकता श्रीयंत्राला मी दररोज 108 वेळा नाही तरी किमान 111 वेळा तरी मी ना महालक्ष्मी स्तोत्र म्हणून कुंकुमार्चन करते मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता आता कृष्णाला टोप घालते, गणपतीला टोप घालून घेते आणि आता त्रिशूळ जे आहे ते दत्त महाराजांच्या तिथे ठेवून देते. तर मैत्रिणींनो हे पाहू शकता या प्रकारे मी दररोजचं पूजा करते. एकेकाळी माझ्याकडे एकही देव नव्हता मैत्रिणींनो, हे सर्व देव मीच घेतलेले आहेत. फक्त जी अन्नपूर्णा आहे ना ती माझ्या बहिणीने दिलेली आहे. जेव्हा आम्ही जेजुरीला गेलतो तेव्हा तिथे मला माझ्या बहिणीनं घेऊन दिलेली आहे अन्नपूर्णा. तर इथं पाहू शकता लक्ष्मीला असा हार घातलेला आहे, लाल फूल आणि अर्पण करते. आणि फुलं तर आपल्या आमच्या म्हणजे कुलदेवताला जे काही आहे फूल ना, तर पिवळंही फूल वाहतात आणि त्यानंतर हे लाल कलरचंही फूल वाहत असतात. इथे पाहू शकता आता कमळ असं उमलवून घेते मी आणि ते सत्यनारायणच्या फोटोला अर्पण करते. तर इथे श्रीयंत्रालाही अर्पण करणार आहे. आता चाफ्याची फुले, बाबांना चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहे. जसे की स्वामी समर्थांना चाफ्याची फुले आवडतात तसेच साईबाबांनाही चाफ्याची फुले खूप आवडतात. तर इथे पाहू शकता आता श्रीयंत्राला ना कमळाचं फुल अर्पण करते मैत्रिणींनो. आणि हे फुलं सर्व मार्केटवरून एकदमच आणतात, जेणे करून मी फ्रीजमध्ये ठेवते आणि ते मला 15-15 दिवस जाते फुलं, खूप छान नाही का. आणि इथं असे बसतात आमच्या म्हणजे बाजारामध्ये बाया, पण ते कसं एखादा केस वगैरे निघाला ना मला ते फुलं अर्पण करण्याची इच्छाच होत नाही, म्हणून मी काय करते एकदम आपले जे शेतकरी घेऊन येतात ना तिथूनच आणते.
देवाला पण घ्यायचं.
येथे पाहू शकता मैत्रिणी, शंख वाजवला. शंख कधीही वाजवताना उत्तरेकडे तोंड करून वाजवायचा. तर 3 वेळा शंख वाजवते. इथं माझी पूजा वगैरे झालेली मैत्रिणींनो. आता जे काय ग्रंथ आहेत ना ते मी स्वयंपाक करून वाचणार आहे.